जय ओबीसी. जरा तुमची वजनमोड झाली का आम्ही पुढे बसणार आहे ना, आमची टराटरा फाटली पाहिजे. कारण कोणाच्या भरोशावर आमदार आम्ही? तुमच्या भरोशावर निवडून जातो, तुमच्या भरोशावर मस्ती करतो, तुमच्या भरोशावर, आणि तुमच्या अंगावर आली का आम्ही आपला पळ काढतो. त्यामुळं लक्षात ठेवा, लोकप्रतिनिधी कोणीही कोणत्याही पक्षाचा असो, तुमच्या भरोशावर निवडून आला त्याला वटणीवर आणण्याचं काम सुद्धा ओबीसी बांधवांनी अन्याय झाल्यावर करायला पाहिजे. तो विजय वडेट्टीवारासह ठोकून काढू एकदा आवश्यकता पडली तर, एकदा बदलून काढू, पण हक्काचा कोणी मायचा लाल हिरावून घेऊ शकणार नाही. ही वज्रमोठ आज गोंदियातून सुरुवात झाली आहे, याचा निश्चितपणे मला अभिमान आणि आनंद वाटतो आहे गोंदियाचा. या सगळ्या आयोजकामध्ये बबलू भाऊ करपे, अमर भाऊ, आमचे श्राव कटरेजी, सर्व ओबीसी बांधव आणि माझ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले सर्व ओबीसी बांधव भगिनी आणि तरुण मित्रांनो, दोन सप्टेंबरचा जी आर, दोन्ही जी आर अजूनही सरकारच्या वेबसाईटवर आहे. एक पात्र आहे, दुसरा साधा जी आर. आता पहिले काढलेला होता पात्र, आम्हाला वाटलं पात्र असतील तर भेटते, पण तो पात्र शब्द पुन्हा जरांगे पाटलांच्या दबावात सरकारने बदलला आणि पात्र काढून टाकला. याचा अर्थ असा होतो की तो सरसकट हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे सरसकट मराठा समाज ओबीसी मध्ये येण्याचा मार्ग मोकळा होतो. त्याच जी आर मध्ये आहे. त्या जी आर काढणाऱ्या जे विभाग आहे त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना साधी अक्कल नाही की अरे कोणता तरी एकच ठेव, पण दोनही दाखवतात. म्हणजे दोनही जी आर दिसत आहे, एक काढून टाकायला पाहिजे, ते दोनही जी आर दिसत. हा झाला जी आर. त्यानंतर यामध्ये या सरकारने आमच्या जे चौकशी स्थानिक चौकशी हवा हा एक फॉर्म काढला. तो तुमच्याकडे बबलू भाऊ तो फॉर्म सगळीकडे वाटा. त्या फॉर्म मध्ये काय दिलाय बघा, त्या फॉर्म मध्ये दिला आहे शाळा दाखला, नोंदणीकृत दस्त, वीज बिल, ग्रामपंचायत दाखला आणि माजी न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीने ठरवून दिलेले निकष आणि त्याच्या खाली प्रतिज्ञापत्र. आता मला सांगा, या निकषामध्ये जर शिंदे समिती नेमली कोणी, सरकारने. कुणासाठी नेमली? मराठा समाजासाठी. ती समिती अहवाल कुणाच्या बाजूने देईल? ओबीसीच्या बाजूने देईल की मराठ्यांच्या बाजूने देईल? सरळ आहे. आणि मग त्यामध्ये सुद्धा प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे आणि प्रतिज्ञापत्र जो देईल तो त्या ठिकाणी पात्र होईल. याच्या पुढे काय राहून कुणबी मराठा, मराठा कुणबी, मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी चौकशीसाठी जोडलेली कागदपत्र. अर्जदारांच्या कुटुंबात नातेवाईकामध्ये कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा मिळालेल्या जात प्रमाणपत्राची प्रत वैधता प्रमाणपत्रासाठी साक्षांकित करावी. त्यानंतर अर्जदाराचे यांचे वडील, आजोबा, सख्खे भाऊ, सख्खी बहीण, सख्खे काका काकी, आत्या यांचा दाखला. त्यानंतर पुढे लिहिलं आहे विवाहित स्त्रीसाठी स्वतःचा शाळेचा दाखला. याच्या पलीकडे निकष काय ठेवले बघा. म्हणजे नातेवाईकांनी प्रतिज्ञापत्र दिले आहे का? तर हो. सण कोणते साजरे करतात? बैलपोळा. आता अरे बाबा, मी बैलपोळा, आता बैलपोळा कोण साजरे करतात? ओबीसी करतात. म्हणजे याचा अर्थ दुसरा आहे का? हॅलो, आता यामध्ये जातीचा कोणताही पुरावा नसल्यास त्या प्रमाण त्याबाबत प्रमाणपत्र दिले आहे काय? मग कुणबी की सम कुणबी की संबंधित सण उत्सव, उदाहरणार्थ बैल पोळा वगैरे साजरे होतात का? पूर्वजांचा पेराव, धोतर, फटका, लुगडे, चोळी अशा प्रकारचा होता काय? आता सगळेच लोक धोतर घालत होते ना पूर्वी, सगळे बैल पोळा करत होते, कुणाच्या समाजामध्ये बैल होते. आता ट्रॅक्टर आली, म्हणजे त्यावेळेस त्यांना तो बैल पोळा साजरा केला तर तो ओबीसी झाला. वारे, हा कुणाचा शहाणपणा आहे? कोणी चुकवला आहे? कोण मूर्ख आहे सगळं करतोय? ह्या आपण पाहिलं पाहिजे. याच्या पलीकडे अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तींचे कुटुंब आता कोणाची व्यक्ती झाली असेल, त्यांचे व्यक्तीचे प्रमाणपत्र कुणबी असली तर त्या सर्वांना कुणबी समजण्यात यावे. हे तुम्ही वाचा बबलू भाऊ, तुमच्या लक्षात येईल. मला एवढंच म्हणायचं आहे. इथे परिणय भाऊ आहे. खरं तर तुम्ही शॅडो मुख्यमंत्री म्हणता, शॅडो मुख्यमंत्री. अरे तुम बोले तो क्या नहीं होता.
एक बार देवेंद्र जी को जरा तुम्ही माहित नाही कोणती कला आहे, पण लगेच पटवता तुम्ही, तर हेही पटवा एकदा. आणि आमची सगळ्यांची मागणी आहे की दोन सप्टेंबरचा जी आर कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द करा, दुरुस्ती करू नका, ही तुमच्याकडे आमची विनंती आहे. आपण सर्व लढणारी माणसं आहोत, इथे कोणावर टीका नाही, पण मराठ्यांच्या पुढे आपण सर्व का झुकतो आहोत हा खरा प्रश्न. एवढ्या आमच्या मागे का वागायला लागले? छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केला. कोणत्या एका जातीच्या भरोशावर स्वराज्य झालं नाही, तर या देशात, या राज्यातील सर्व समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे होता. आणि बाबासाहेबांनी दिलेला अधिकार, संविधानिक अधिकार, आज तुम्ही म्हणताय यापूर्वीच दोन लाख दाखले कुणबी समाजाला कुणबीचे दिले मराठा समाजाला. आणि या नंतर काल परवा नांदेडच्या एका मोठ्या नेत्याच्या पेनी मराठा समाजाचा आहे, त्यांनी ते प्रमाणपत्र घेतलं. अधिकाऱ्याला फोन करणारे कोण तर त्यांचे नेते होते. दोन मिनिटांमध्ये दिला. माझ्याकडे पुरावा आहे आणि तो पुराव्याविषयी मी दाखवेल. मग असा जर झाला तर पन्नास हजार पन्नास लाख मराठा समाज ओबीसी मध्ये येईल. पहिले दोन पोळ्या आहे, खाणारे दहा तोंड आहे, आमचा पोट भरत नाही, आम्ही पहिले कुपोषित आहोत. मग हे पैलवान घुसले, आमच्या दोनही पोळ्या नेतील आणि आम्हाला उपाशी मारतील. हे लक्षात घ्या तुम्ही, हे षडयंत्र आहे, केवळ ओबीसी म्हणून चालणार नाही. आणि मी सांगतो, मी इथे नेता म्हणून नाही, तुम्ही जिथे बसवाल तिथे बसेल, पण ही लढाई आपण लढली पाहिजे, नाहीतर आमच्या पिढ्या बर्बाद होतील. हे तुम्हाला सांगायचं आलो आहे. पिढ्या बर्बाद करतील. कुठेही तुमचा माणूस डॉक्टर दिसणार नाही, कुठेही तुमचा माणूस इंजिनियर दिसणार नाही, कुठेही तुमचा माणूस नोकरीत लागणार नाही. जिसके हाथ में लाठी उसकी भैंस. आणि लाठा कोणाच्या हातात आहे ते तुम्हाला माहित आहे. कुठे जाणार आहे हा अठरा पगड जातीचा बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, याची काय गती होईल? हा कुठेच दिसणार नाही तुम्हाला. पहिले जिल्हा समित्या होत्या, जिल्ह्यातील माणसं लागली जायची. आता जिल्हा निवड समित्या राहिले नाही, सर्व जागेवर आता महाराष्ट्रातील कोणत्याही मुलाचं नोकरीसाठी अर्ज करण्याला मुभा आहे आणि त्याला सिलेक्शन करण्याचा अधिकार आहे. तुम्ही पहा, गडचिरोली जिल्हा म्हणताय, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या ओपन मध्ये आणि ओबीसी मध्ये लागले त्यातील बावन्न त्रेपन्न टक्के मुलं मराठवाड्यातील मराठा समाजाचे पोलीस मध्ये लागले. सर्व जागा बळकावून घेत आहे. मी त्यांचा विरोधक नाही, दुश्मन नाही, तुम्हाला ईडब्ल्यूएस दिला, तुम्ही त्याच्यातून घ्या, पण आमच्या गरीबावर कशाला तुम्ही हात दाखवताय? अरे आमचं ताट जवळ भरलेलं नाही, आमच्या ताटात खायला नाही, जे काही असेल ते हिरावून घेऊ नका. ही मागणी आमची आहे. आणि हा मला अभिनंदन करावंसं वाटतं की आपल्या सर्वांचं ज्या ताकदीनं तुम्ही उभे झाला, गोंदियापासून हा एल्गार महाराष्ट्रात कोपऱ्या काना कोपऱ्यात जाईल. सरकार कुणाचंही असेल त्याला झुकल्याशिवाय वाकल्याशिवाय आपण थांबणार नाही, ही हिंमत आपण दाखवली. फार वाईट दिवस आहे तुम्हाला सांगतो. कोणीतरी कालेलकरांचा उल्लेख केला काल परवा नागपुरात येऊन कुठले मुद्दे काढून तुम्ही काढताय काढताय काही संबंध नसताना मंडळ आयोग लागू झाला. मंडळाला विरोध करणारी कोण होती का मंडळ? यावर बोललो तर वेगळ्या दिशेने विचार करेल. फटके कोणी झाले त्यावेळेस? आणि बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेला माणूस ज्यावेळेस रस्त्यावर उतरला त्याला फटके खायची पाळी आली आणि आमचा ओबीसी खऱ्या अर्थानं त्याला अक्कल नव्हती, त्यावेळेस त्यांनी मंडलला साथ दिली. अक्कल तुमची नव्हती म्हणून आमची अक्कल नव्हती, आम्हाला अक्कल नव्हती, आम्ही रस्त्यावर उतरलो मंडळीच्या मंडळीच्या बाजूला. त्याच वेळेस जर मंडळ चालू झाला लागू झाला तर शंभर टक्के तर माझा एकही ओबीसी माणूस मागे राहिला नसता. पण काय करता दुर्दैवान बांधवांनो, खरं तर याच्यावरचा एकच पर्याय आहे की याच्यावरचा पर्याय जात न्याय जनगणना होणं आणि जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, याच तत्वानं जर गेलो तर आपल्याला सगळ्यांना न्याय मिळेल. आणि विशेष करून मी परिणय भाऊ, तुम्ही इथे.